दोन्ही गटासाठी प्रतिष्ठेच्या बनलेल्या मावळ लोकसभा मतदारसंघात वेगानं राजकीय घडामोडी घडतायत. युतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांनी सध्या मतदारसंघात आघाडी घेतल्याचं चित्र आहे. कर्जत विधानसभा मतदारसंघातून बारणे यांना निवडणुकीत सर्वाधिक मतं देण्याचा निर्धार आमदार महेंद्र थोरवे यांनी घेतला असून तसे ते कामाला देखील लागल्याचं चित्र आहे. नुकताच ठाकरे शिवसेनेच्या बालेकिल्ल्यात शिवसेनेच्या आयोजित आढावा बैठकीला कार्यकर्त्यांचा थोरवे यांना मिळालेला प्रतिसाद हा विरोधकांसाठी धक्का मानला जातोय. कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाकडून मावळ लोकसभा युतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांना निवडून देण्यासाठी आमदार थोरवे कार्यकर्त्यांच्या आढावा बैठका घेत आहेत. नुकताच नेरळ पंचायत समितीची आढावा बैठक नेरळ शहरात पार पडली. या आढावा बैठकीचं नियोजन शिवसेनेचे जिल्हा परिषद विभाग प्रमुख ज्ञानेश्वर भगत, नेरळ शहर संपर्क प्रमुख किसन शिंदे आणि पंचायत समितीचे विभाग प्रमुख सुरेश राणे यांनी केलं होतं. या आढावा बैठकीला प्रमुख मार्गदर्शक म्हणून आमदार महेंद्र थोरवे उपस्थित होते. तर यावेळी जिल्हा प्रमुख संतोष भोईर, विधानसभा संघटक शिवराम बदे, ज्येष्ठ शिवसैनिक गजू वाघेश्वर, तालुका प्रमुख संभाजी जगताप, जिल्हा सचिव रत्नाकर कोळंबे, तालुका सचिव अंकुश दाभणे, उपतालुका प्रमुख अंकुश शेळके, नेरळ सरपंच उषा पारधी आणि युवासेना विधानसभा प्रमुख प्रसाद थोरवे, युवासेना तालुका प्रमुख अमर मिसाळ यांच्यासह महिला आणि प्रमुख कार्यकर्ते व्यासपीठावर उपस्थित होते. नेरळ पंचायत समिती विभाग हा ठाकरे शिवसेनेचा बालेकिल्ला समजला जातो, परंतु कधी नाही ती गर्दी आता शिंदे शिवसेना गटाच्या कार्यक्रमाला दिसू लागली आहे. याआधी शिवसेना शिंदे गटात नाराजीचे सूर होते, यामुळे याचा फटका आपसुकच येथील पक्षाला बसत होता. परंतु आमदार थोरवे यांच्या मध्यस्थीनं हा तिढा सोडवण्यात आला असून महत्त्वाच्या पदांवर जबाबदाऱ्या देण्यात आल्यात, त्यामुळे याचा फायदा पक्षाला मिळताना दिसतोय. आयोजित आढावा बैठकीला जमलेल्या गर्दीनं आमदार महेंद्र थोरवे यांनी आयोजकांचं कौतुक केलं. तर यावेळी मावळ लोकसभा निवडणुकीत आपले महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांना निवडून आणायचं आहे, यासाठी युतीतील सर्वच घटक पक्ष हे काम करतायत. आपल्या कार्यकर्त्यांनी सर्व एकत्र येऊन बारणे यांना कशा प्रकारे सर्वाधिक मतं मिळतील यासाठी आपल्या विभागात भेटीगाठी घेतल्या पाहिजेत, आपल्या नातलगांना भेटलं पाहिजे, नियोजन केलं पाहिजे, असं मार्गदर्शन थोरवे यांनी उपस्थित कार्यकर्त्यांना केलंय.
असताना या सरकारच्या माध्यमातून सुद्धा सक्षमपणे काम होत असताना या आपल्या देशाचा आणि आपल्या राज्याचा हॅपीनेस इंडेक्स सुद्धा वाढलेला आहे. आणि हे आपण पाहताय की कोविड सारखं महाभयंकर संकट आपल्याला ओढवलं, परंतु कोविड गेल्यानंतर पुन्हा एकदा आपण नव्या जोमाने त्या ठिकाणी कामाला लागलो, कारण अर्थव्यवस्था सक्षमपणे सरकारच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात योजनांचा लाभ या ठिकाणी झाला, गोरगरिबांपर्यंत पोहोचला आणि या साऱ्या योजनांचा फायदा गोरगरीब जनतेला या ठिकाणी झालेला आहे. आणि म्हणून या देशामध्ये पुन्हा एकदा नरेंद्रजी मोदी साहेबांचं सरकार या देशामध्ये आलं पाहिजे. आणि यासाठी लोकसभेच्या निवडणुका आता ज्या ज्या ठिकाणी आहेत, आपल्या ठिकाणी आता या ठिकाणी होत असताना मावळ मतदारसंघाचे आपले महायुतीचे उमेदवार श्रीरंगाप्पा बारणे साहेब यांना पुन्हा एकदा आपल्याला लोकसभेमध्ये पाठवायचे आहे. आणि त्यासाठीच आपण आता पाहता की ज्या पद्धतीने महायुती संपूर्ण राज्यामध्ये या ठिकाणी काम करताय, या मतदारसंघामध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टी असेल, अजितदादा पवार गट असेल, शिवसेना शिंदे साहेब, आपण सगळे या ठिकाणी.
एकूणच नेरळ जिल्हा परिषद वॉर्ड आणि त्यात येणारे नेरळ आणि शेलू पंचायत समिती विभागाची प्रामुख्यानं जबाबदारी ही जरी काही महत्त्वाच्या कार्यकर्त्यांवर आमदार महेंद्र थोरवे यांनी सोपवली असली तरी नेरळ पंचायत समिती विभागात शिंदे आणि राणे हे वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सर्वांना एकत्र घेऊन काम करतायत. नेरळ ग्रामपंचायत माजी सदस्य जयवंत साळुंके, प्रभाकर देशमुख, उपशहर प्रमुख आशुतोष गडकरी, पंढरी चंचे, सचिन खडे, सुनील पारधी, विलास डुकरे यांचे देखील पक्षासाठी योगदान राहिले. नेरळ शहरात शिंदे शिवसेना जरी वाढत असली तरी येणाऱ्या काळात शिंदे शिवसेना किती मतानं आपल्या उमेदवाराला निवडून देते हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.